तर माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी त्या इसमाचं नाव सांगायला विसरली जरा. तर त्या इसमाचं नाव सौरभ खरात असं आहे आणि ते त्यांनी त्यांच्या नोकरीचा उल्लेख केला आहे. ते खरंच तिथे कामाला आहेत की नाही ठाऊक नाही, पण सेंट्रल सिक्युरिटी फोर्स म्हणजे सी I S एफमध्ये ते क्लर्क म्हणून आहेत असं मला ते दिसत होतं. आता मी जर त्यांची प्रोफाईल बघायला गेली तर त्यांनी तेही काढून टाकलेलं आहे. ते जरासुद्धा स्वतःची माहिती ठेवायला इच्छित नाही आहेत. ते याच जोरावरती खूप उडत आहेत आणि ते कुठेतरी म्हणतात ना असे काहीतरी मेसेजेस वगैरे करत बसलेले आहेत. पण मी त्यांचं एक फ्रेंड पाहिला होता त्यांच्या फ्रेंड लिस्टमध्ये. आता मला ठाऊक नाही ते कितपत योग्य आहे त्यांचं नाव घेणं, कारण ती व्यक्ती एक स्त्री आहे म्हणून मला जरा खूप ऑकवर्ड होते. टेंभुर्णे म्हणून आडनाव आहे त्या मुलीचं. तर अशा आडनावाची कोणी स्त्री जर हा व्हिडिओ बघत असेल तर माझं एक आव्हान आहे की प्लीज मला संदेश टाका, मला संपर्क साधा. मी तुमच्याशी खरंच या बाबतीत जाणू इच्छिते अधिक की काय आहे काय नाही, हेच तुम्हाला मी सांगू इच्छिते. कारण हे मला खरंच आवडलेलं नाही आहे. हे खूप अति होत चाललेलं आहे, हे खूप अति आहे. याकडे कुठेतरी लगाम लागलाच पाहिजे. मला ठाऊक आहे हे फक्त मुलींच्याच बाबतीत नाही, काही मुलांच्या बाबतीतही या गोष्टी घडतात. आपण फक्त ब्लॉक करतो, इग्नोर करतो, सोडून देतो, म्यूटवर टाकतो, चॅट कॉल्स हे करतो. पण याच्याने होतं असं की याच्याने या लोकांवर फरक काहीच पडत नाही. आज ही तर उद्या ही, किंवा आज हा तर उद्या कोणी तिसरा, चौथा, पा पाचवा, असं हे लोकं करतातच करतात. पण हे कुठेतरी एक भीतीने ह्याच्यावरती लगाम लागला पाहिजे अशी मी अप अपेक्षा करते, असं मला वाटतं. तर कृपया मी हेच सांगेन की कोणी टेंभुर्णे नावाची स्त्री जर हा व्हिडिओ बघत असेल तर मला मेसेज करावा. मला खरंच जाणून घ्यायचं आहे. तुम्ही जर या सौरभ खरात यांना ओळखत असाल तर, जे central security industry central industrial security फोर्समध्ये C I S एफमध्ये clerk म्हणून आहेत कामाला, तर माझी खूप ही विनंती आहे, नम्र विनंती आहे की मला प्लीज थोडी माहिती द्या. धन्यवाद.